मंडळी, आजवर तुम्ही भाड्याने घर, गाडी किंवा इतर अशा अनेक सामान्य गोष्टी देताना किंवा घेताना पाहिल्या असतील, पण भारतातल्या एका गावात एक अशी अनोखी आणि विचित्र प्रथा आहे ज्यामुळे त्या गावात चक्क बायको भाड्याने मिळते. आता यावर विश्वास ठेवणं कठीण वाटतं, पण हे खरं आहे. आता ही नेमकी प्रथा काय आहे, या बायका नक्की कोण असतात आणि कोण त्यांना भाड्याने घेऊ शकतं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर थेट मुद्द्यानेच सुरू करूया. तर बायको भाड्याने देण्याच्या या विचित्र प्रथेला म्हणतात Dhadichi Pratha, जी मध्य प्रदेशातील शिवपुरी या जिल्ह्यात पाहायला मिळते. आता ही Dhadichi Pratha म्हणजे काय, तर इथे बेसिकली स्त्रिया भाड्याने मिळतात आणि फक्त अविवाहित मुलीच नाही तर विवाहित स्त्रिया सुद्धा भाड्याने दिल्या जातात. या स्त्रिया 15,000 पासून ते 15 लाख रुपयांपर्यंत भाडे करारावर मिळतात. थोडक्यात या गावात जाऊन तुम्ही काही दिवस ते एका वर्षासाठी बायको भाड्यानं घेऊ शकता, पण यासाठी तुम्हाला करार करावा लागतो जो एका वर्षापर्यंत मर्यादित असतो. पुढे तुम्हाला ते कंटिन्यू करायचं असेल तर मात्र तुम्हाला पुन्हा एकदा नव्याने करार करावा लागतो. आता यासाठी नेमकं काय करावं लागतं, तर फार काही नाही, फक्त 10 किंवा 100 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर एक करार. या करारात स्पष्ट लिहिलेलं असतं की ही स्त्री किती दिवसांसाठी भाड्याने घेतली जाणार आहे आणि त्यासाठी किती रक्कम द्यावी लागेल. आणि वर्षभराचा करार संपला की पुन्हा नवीन बोली, नवीन करार आणि अर्थात वाढीव पैसे. इथे महिलेचं रूप, वय आणि सौंदर्य पाहून तिचं भाडं ठरतं. धक्कादायक बाब म्हणजे जितकी लहान वयाची मुलगी तितकी तिची किंमत जास्त. यासाठी काही पालक आपल्या मुलींना अधिक सुंदर आणि आकर्षक दिसण्यासाठी वेगवेगळी औषधं देतात, जेणेकरून श्रीमंत ग्राहक आकर्षित होतील आणि जास्त रक्कम मिळवता येईल. एक प्रकारे इथे स्त्रिया वस्तूप्रमाणे विकल्या आणि खरेदी केल्या जातात. आता या स्त्रिया नेमक्या का विकत घेतल्या जातात, तर काही जण त्या स्त्रियांना घरकामासाठी भाड्याने घेतात, काही जण लग्नाचं नाटक करण्यासाठी, तर एखादा अविवाहित तरुण एकटेपणाची सोबत दूर करण्यासाठी. आता कारण काही असो, ही प्रथा पूर्णपणे चुकीची आणि अमानवीय आहे. पण स्त्रियांना विकणारे, भाड्याने देणारे कोण असतात, तर त्यांचे वडील, नवरा किंवा कुटुंबातीलच इतर पुरुष. पण ते असं का करतात आणि हे सगळं का होतं, यामागचं मुख्य कारण आहे गरिबी, अशिक्षितपणा, बेरोजगारी, असमान लिंग गुणोत्तर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्त्रियांना आपली मालमत्ता समजण्याची विषारी मानसिकता. या लोकांना असं वाटतं की स्त्रियांना भाड्याने देणं हा पैसा कमवण्याचा एक सोपा आणि जलद मार्ग आहे. आता तुम्हाला वाटेल की यात सहभागी पुरुष हे गरीब किंवा अशिक्षित असतील, पण इथे विडंबना अशी आहे की या बाजारात भाड्याने स्त्रिया घेण्यासाठी श्रीमंत आणि सुशिक्षित कुटुंबातील पुरुषही येतात.
आता ही प्रथा फक्त मध्य प्रदेशातच नाही तर गुजरात, राजस्थान, हरियाणा यासारख्या इतर राज्यांमध्येही काही प्रमाणात आढळते. यामागचं आणखी एक कारण म्हणजे सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास कुटुंबांना मुली ओझं वाटतात, कारण त्यांचं लग्न लावून देणं हे एक प्रकारे महागडं प्रकरण आहे. कारण जरी भारतात हुंडा मागणं हा कायद्याने गुन्हा असला तरी अनेक ठिकाणी ही प्रथा अजूनही चालते. त्यामुळे श्रीमंत लोक या कुटुंबाच्या गरीब परिस्थितीचा फायदा घेतात. त्यापेक्षा हे करणं म्हणजेच मुलींना अशा प्रकारे विकणं त्यांना सोयीस्कर वाटतं. मध्य प्रदेशातल्या अनेक सामाजिक संस्थांनी ही प्रथा थांबवण्यासाठी प्रयत्न केलेत, पण दुर्दैवाने अजूनही काही ठिकाणी ही प्रथा दिसून येते आणि या संपूर्ण प्रकरणाची कुठेच कोणीच कायदेशीर तक्रार करत नाही. त्यामुळे पोलीसही कोणाला अटक करू शकत नाहीत. पण यातून एक गोष्ट स्पष्ट आहे, या प्रथेमुळे स्त्रियांचं शोषण होतं, त्यांची माणूस म्हणून असलेली प्रतिष्ठा पायदळी तुडवली जाते. सध्या आपण 21व्या शतकात आहोत, स्त्री पुरुष समानतेचे गोडवे गातोय, पण आजही आपल्या देशात काही ठिकाणी स्त्रियांकडे वस्तूसारखं पाहिलं जातं. हे खरंच दुःखद आहे. ही प्रथा समाजाच्या विकृत मानसिकतेचं आणि गरिबीचं दुःखद वास्तव दाखवते. ही प्रथा थांबवणं आपल्याकडून कितपत शक्य होईल माहित नाही, पण आपण निदान याबद्दल जनजागृती तरी नक्कीच करू शकतो. भारतासारख्या प्राचीन संस्कृती परंपरांनी संपन्न अशा देशात 21व्या शतकातही हे असे धक्कादायक प्रकार अशा प्रथांच्या नावाखाली चालतात, याबद्दल तुमचं मत काय? आणि अशा प्रथा कायमस्वरूपी थांबवण्यासाठी आपण काय काय करू शकतो? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.